तुळजापूर ड्रग प्रकरणामुळे तुळजापूर बदनाम होत आहे. 22 आरोपी अजून फरार आहेत. आपण या संदर्भात काही करणार आहेत का? आता लोकांमधून मागणी होती की आज तुम्ही येत आहे दर्शनाला.
नाही बघा, ड्रग्सच्या बाबतीमध्ये आमच्या सरकारची भूमिकाही स्पष्ट आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित असू द्यात, कुठल्याही नेत्यांशी संबंधित असू द्यात, कोणाशी संबंधित असू द्यात, जर का ड्रग्सच्या बाबतीमध्ये कोणाच्या विरोधामध्ये पुरावे सापडत असतील किंवा सापडले असतील, त्यांच्या विरोधामध्ये कडक कारवाई ही केली आणि एकालाही सोडलं जाणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
थोडं वर
कोणी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असू द्यात, पोलीस अधिकारी जरी इन्व्हॉल्व असले तरीसुद्धा त्यांना थेट बडतर्फ केलं जाईल, ही भूमिका आमच्या सरकारची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी तर पहिल्या दिवसापासूनच, ज्या दिवशी मी गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली त्या दिवसापासून ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपल्याला योगेश आपल्याला कारवाई करायची आहे, ते आपल्याला काही करून थांबवायचं आहे, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून आज तुळजापूरचं प्रकरण नक्कीच त्या बाबतीमध्ये जे काही मुंबईचे कनेक्शन्स होते त्याच्यामुळे तिथपर्यंत आपण पोहोचून कारवाई आपण केलेली आहे.
नको, त्यांना माहीत नाही.
आणि जे काही लोक फरार आहेत त्या प्रत्येकाला शोधण्याचं काम चालू आहे, लवकरच त्यांना देखील धरून पकडलं जाईल. Okay,
Thank you Amar भाई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.